आजपासून पोलीस भरती Dharashiv जिल्ह्यामध्ये सुरू झालेले आहे आणि जसं प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितले होते, आम्ही इथं पूर्ण इन कॅमेरा भरती करतोय. सगळीकडे CCTV पण कॅमेरा आहे आणि हँडीकॅम कॅमेरा पण चालू आहे. छाती मोजणीमध्ये आम्ही तीनदा त्यांना मोजणी करतो. नंतर सेकंड अपील DYSPकडे होते. तिसरं अपील माझ्याकडे आहे. मी तसं छाती आणि उंची ह्याच्या समोरच बसलेले आहे. इथं काही लोक 25 जणांचं अपात्र केले होते, DYSPकडे पण अपात्र झाले होते. तर परत मी त्यांना छाटणी करून काही लोकांना परत त्यांना कसं टेक्निक छाती कसं भरायचं त्यांना ते शिकून त्यांना परत घेतलेले. काही लोक त्यांचं छाती एकदम भरत नव्हते, असं लोकांना आम्ही अपात्र केलेले आहे. आणखी त्यांना पण परत यायचं असलं तर त्यांना परत येऊ शकतात. कोणत्याही अफवामध्ये बिलीव्ह करू नका. आम्ही स्वतः इथं उपस्थित आहे. तुम्ही येऊन आम्हाला भेटू शकता, डाऊट क्लिअर करू शकता. सगळ्यांसमोर चालू आहे. बाकी उमेदवाराला पण विचारू शकता, त्यांच्या समोर पण चालू आहे. काही लोकांना भरतच नाही, त्यांना कसं पात्र करू शकतं, बाकी लोकांना अन्याय होईल. ॲज पर रूल्स आम्ही हे भरती चालू आहे. धन्यवाद. सिलेक्शन प्रोसेस आहे, एलिमिनेशन प्रोसेस नाही. म्हटलं तर आम्हाला बेस्ट कॅन्डिडेट्स आमच्या जिल्ह्यामध्ये पोलीसमध्ये पाहिजे. त्यासाठीच आम्ही जास्त जास्त फ्लेक्सिबल आहे. लोकांना सिलेक्ट करायचं आहे, लोकांना रिजेक्ट करायचा असं हेतू नाही आहे कोणाचाही. आमचं DI असतील, आमचं ऑफिसर असतील, की ते क्लॅरिफिकेशन आम्हाला तुमच्या माध्यमातून सगळ्यांना द्यायचं आहे. धन्यवाद.
ज्यांना अपात्र प्रमाणपत्र दिले ते परत आले, त्यांची घेतली म्हणजे टेस्ट घेतली जाईल.
परत आम्ही टेस्ट छाती मोजणी इथं इन कॅमेरा त्यांना करून घेऊ सगळ्यांसमोर.
ठीक, ओके.
येस.
ताजे अपडेट मिळवण्यासाठी Osmanabad न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.